sushma andhare यांना घेण्यासाठी आलेले helicopter crash झाल्याची घटना आज सकाळी घडली. या घटनेनंतर राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी सुषमा अंधारे यांना फोन करून विचारपूस केली. विशेष म्हणजे अमृता फडणवीस यांनी देखील सुषमा अंधारे यांना फोन करून फोनवरून विचारपूस केल्याची माहिती स्वतः अंधारे यांनी दिलेली आहे. shivsena ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेले हेलिकॉप्टर आज महाडमध्ये कोसळलं. सुदैवाने या हेलिकॉप्टरमध्ये सुषमा अंधारे बसल्या नव्हत्या. लोकसभेच्या निवडणुकीनिमित्तानं सुषमा अंधारे या राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये प्रचारासाठी जात आहेत. सुषमा अंधारे यांची काल महाडमध्ये सभा पार पडली. त्यानंतर त्या आज बारामतीला सभेसाठी जाणार होत्या. यासाठी त्यांना घेण्यासाठी आज सकाळी महाड येथे हेलिकॉप्टर आलं होतं, पण हे helicopter crash झालं. या घटनेनंतर सुषमा अंधारे यांनी अनेक प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी सांगितलेलं, यावेळी त्यांनी आपल्याला अनेकांनी फोन केल्याची माहिती दिली. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी सुद्धा सुषमा अंधारे यांना फोन करून विचारपूस केल्याची माहिती अंधारे यांनी दिली. खरंच आम्ही आज वाचलो आहोत. हे हेलिकॉप्टर पाहून मला असं वाटलं होतं की आतील पायलट यांचं काय होणार, पण सुदैवाने तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळे पायलट देखील सुखरूप वाचले आहेत, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी देखील आज माझी विचारपूस केली आहे. विरोधी पक्षाचे असले तरीही पाहून चांगलं वाटलं. त्याचबरोबर भाजप नेते प्रवीण दरेकर, शिवसेनेचे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील मला फोन केला होता आणि माझी विचारपूस केली, अशी माहिती सुषमा अंधारे यांनी दिली. तर नक्की हा अपघात झाला कसा? हेलिपॅडवरती पाणी मारले गेले की नाही? तसेच सध्या प्रशासकीय कारभार आहे, त्यांनी लक्ष देणं गरजेचं होतं, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली. दरम्यान शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरच्या अपघाताच्या घटनेनंतर प्रतिक्रिया दिली होती. माझ्या बहिणीने मला फोन केला असता तर मी मदत केली असती, असं भरत गोगावले म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्याबाबत सुषमा अंधारे यांनी त्यांना विचारलं असता ते महाडमध्ये राहतात, ते भेटायला का नाही आले आणि काल आमच्या कार्यकर्त्यांवर त्यांच्याच मुलांनी हल्ला केला, असं सुषमा अंधारे म्हणाल्या होत्या. तर आता नक्की पुढे चौकशीमध्ये काय होतं हे पाहणं गरजेचं आहे. तर सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरला झालेला अपघात यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.